अवसरी बुद्रुकमध्ये नावाजलेले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पहिली ते चौथी आणि विद्या विकास मंदिर पाचवी ते बारावीत शिकणारे अवसरी पंचक्रोशीतील तसेच बाहेरून येणारे सतराशे ते अठराशे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. शाळा भरताना आणि सुटताना काही टुकार मुले विनाकारण शाळेच्या भोवती पाहण्यास मिळतात. यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी विद्या विकास मंदिरचे प्राचार्य सुरेश जारकड यांनी मंचर पोलीस स्टेशनशी संपर्क करून पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमंत ढोबळे साहेब यांनी विद्यालयाला भेट देऊन मुलांशी संवाद साधला. विनाकारण कोणी त्रास देत असेल तर तुम्ही शिक्षकांना कळवा किंवा आम्हाला फोन करून सांगा, त्यांच्यावर कडक कारवाई करणार. तसेच विनापरवाना टू व्हीलर फोर व्हीलर चालवणाऱ्यांवरही कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर हिंगे, अवसरी बुद्रुक.
वय पूर्ण आहे का? अठरा वर्ष पूर्ण आहे का आपलं? ठीक आहे. आपल्याकडे लायसन नाही आहे, बरोबर? लायसन नसेल तर आपल्या गाडी चालवायचा अधिकार आहे का? नाही. जी काय घटना होईल त्याला स्वतः तुम्ही जबाबदार राहताल. त्यामुळं कुणीही गाडीचा वापर करायचा नाही. ट्रिपल सीट कुणी टू व्हीलर चालवायची नाही. जर तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही आपल्या शिक्षकांकडे किंवा आमच्याकडे, आम्हाला पण तुम्ही गोपनीय पद्धतीने कळवू शकता. मुलींना काय अडचण असेल, कोण छेडछाड करत असेल, घर टू शाळा, शाळा टू घर, बस स्टँड झालं, मंजर झालं, तर आम्हाला तुम्ही निसंकोचपणे सांगू शकता आम्हाला. त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू.